नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी. तर आज आपला हा दिवस आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून तब्बल आता एकोणऐंशी वर्ष झालेली आहेत आणि हा आजचा दिवस आपण रोहामध्ये सेलिब्रेट करणार आहोत. आता रोहामध्ये का असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर सांगतो. तर शिवसेना प्रमुख श्री महेंद्र शेठ दळवी यांनी रोहामध्ये दहीहंडी उत्सव ठेवला आहे, सराव शिबिर ते आज पंधरा ऑगस्टला ठेवलं आहे. तर आपलं Devkanhe Govinda पथक आज तिथे आपला उत्साह साजरा करायला जाणार आहेत. तर तुम्ही पण या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
माता भवानी बघ, आज पहिलाच गोविंदा आपल्या रोहा तालुक्यामध्ये जायचा आहे ना. बघ तुझा आज गोविंद्याचं नाव निघालं पाहिजे ना, सात थर व्यवस्थित लागून खाली उतरायला पाहिजे ना. अजिबात कुणाला धक्का बिक्का कुणाला पारून अजिबात मार घेऊन द्यायचा नाही. असाच माझी बघ तुझ्याजवळ आज प्रार्थना आहे ना. आज तुझ्या दरबारी शुक्रवारी आमचा गोविंदा तुझ्या भोवतणी आज पाच फेरी एक फेरी फिरतील ना, सगळी बाहेर जातील. ढोरा गुरा माणसा सर्व पाहिजे, सगळ्या धरलेल्या कामाला यश दे.
गणपती बाप्पा. अमित खरवलेकडून आज नाश्ता आम्हाला पावभाजी.
जरा मागे घ्या. या या मागे या मागे या. कमालीचा दुसरा थर, तिसरा थर, अगदी शिस्तबद्ध, अगदी जय जवान. एक गोविंदा पथकाचं नाव अख्ख्या जगाला माहीत झालंय आणि रोह्यात पण असं गोविंदा होऊ शकतो अशा पद्धतीचं हे व्यूहरचना आपण पाहतोय. दुसऱ्या
संख्या तिसऱ्या थरात सुद्धा भरपूर अशी संख्या आपण पाहतोय. कमालीचा गोविंदा पथक. तर गावातील सर्व तरुण एकवटलेला की काही करू शकतात, एकीचं बळ हे आपण मैदानात पाहायला मिळतंय. हे बघा, आज पंधरा ऑगस्ट आहे, त्याचा झेंडा सुद्धा वरती जाणार आहे. कमालीचा कमालीचा शाबास
बादशाह.
आणि हा हा तिरंगा सबसे प्यारा मेरा तिरंगा आणि घेतले थाप मांडीवर आणि हा तिरंगा बघा कसा डौलाने फडकतोय. आणि जबरदस्ती संकल्पना आपण पाहतोय. आस्ते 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 आस्ते.
हो आला आला हो आला हो सनवरसाचा दही दुधाचा दुधाचा गोपाल काला आला ना देवकने गोविंद पथक आला, आठ थराला गोपाल गेला ना देवकने गोविंद पथक आला.
Devkanhe Govinda पथक कमालीचा परफॉर्मन्स. चिन्ह इंजुरी गोविंदाने करायची आहे. सुखरूप थर तरवायचे, सुखरूप खाली उतरवायचे. हा आनंद अशा पद्धतीने साजरा करायचा आहे.
सण वर्षाचा बालकृष्णाचा नाचू गाऊ सारे आनंदान, दही दुधाची हंडी ती हरीचा गजर करून, हरीचा गजर करून, हरीचा गजर करून. मारो साऱ्या गाव गावान येतो पथकाचा झेंडा रोवून,
आणि हा झेंडा अगदी डोलाने फडकतोय. यासाठी कष्ट घेणारे आपले स्वातंत्र्यवीर, सैनिक, क्रांतिकारक यांना सुद्धा आठवण करावं लागेल. आज आपण जल्लोष साजरा करतोय, त्याच्या मागे त्यांची
खाली बसा, खाली बसा कृपया.
त्यांची क्रांती सुद्धा महत्वाची आहे, त्यांचं बलिदान महत्वाचं आहे.
गणपती बाप्पा.
गावदेवी गोविंदा पथक देवकान्हे आपण मार्गस्थ व्हायचं आणि तिथूनच.
बरोबर आहे. आता ऐका, आज दोन थळा घरी चला आपले, ठीक आहे. हे बघा, हंड्या येतील हंड्या जातील, गोविंदा पथक तसं राहायला पाहिजे, बरोबर आहे.
माते की गावदेवी माते की.